Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. काँग्रेसचे सरकार असते तर तुमच्या स्वयंपाकघरातील बजेट 2 ते 3 पटीने वाढले असते. विरोधी पक्षांची आघाडी असलेल्या इंडियाची मानसिकता महिला विरोधी आहे. महिलांना आरक्षण देण्यास त्यांचा विरोध आहे. गेल्या 10 वर्षात पहिल्यांदाच माता भगिनी आणि महिला सरकारी धोरणे आणि निर्यातीच्या केंद्रस्थानी आले आहेत. महिला सन्मानाची काळजी करणारे सरकार पहिल्यांदाच केंद्रात आले आहे, असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथे महिला संवाद कार्यक्रमात म्हटले आहे. भाजपने यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दिलेला 400 पारचा नारा खरा ठरणं कठीण असल्याचं निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी म्हटलं आहे. पण असं असलं तरी देखील देशात मोदींचंच सरकार स्थापन होईल असा दावा प्रशांत किशोर यांनी केला आहे. नरेंद्र मोदी हे देशात तिसऱ्यांदा सत्ता स्थापन करणार असून भाजपाला गेल्या वेळेप्रमाणे 303च्या जवळपास जागा मिळतील असा दावा निवडणूक रणनीतिकार प्रशांत किशोर यांनी केला आहे. लोकसभेची निवडणूक पार पडली असून मतदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. देशाला आर्थिक महासत्ता करण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा संकल्प सिद्धीस जात असल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच 2014 आणि 2019 प्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदींची लाट ही कायम असल्याचे 2024च्या निवडणुकीत देखील दिसून आले. यामुळे आपण नक्कीच विजयी होऊ असा विश्वास डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त केला आहे. काँग्रेस आणि इंडिया आघाडीला लोकांचा प्रतिसाद लक्षणीय बदलला आहे आणि आघाडीच्या बाजूने मोठी छुपी लाट आहे जी लोकसभेत बहुमत मिळवण्यापासून भाजपाला रोखू शकेल असा विश्वास काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी मंगळवारी व्यक्त केला. समाजात द्वेष आणि फूट पसरविणाऱ्या भाजप आणि RSSच्या विचारसरणीविरुद्ध लढत जनताच आता आमच्यासाठी आहे असा दावा देखील खरगे यांनी केला आहे. देशभर फिरल्यानंतर आमच्या बाजूने छुपी लाट असल्याची जाणीव होत आहे. काँग्रेस पक्षाने इंडिया आघाडीतील भागीदारांना यावेळी जास्त जागा मिळतील. आम्ही भाजपाला जागा मिळण्यापासून रोखू शकू. भाजप आपले सरकार स्थापन करू शकणार नाही असा विश्वास देखील खरगे यांनी व्यक्त केला आहे. कल्याणनगर अपघात प्रकरणी विधी संघर्ष आरोपीचा वडील विशाल अग्रवालला आज पुणे कोर्टात दाखल करण्यात आलं. मात्र त्याच आधी पुण्यात भावनांचा उद्रेक पाहायला मिळाला. कोर्ट परिसरात पोहोचताच विशाल अग्रवालवर शाई फेकीचा प्रयत्न करण्यात आला. विशाल अग्रवालला घेऊन आलेल्या पोलीस व्हॅनवरती शाई फेकण्यात आली. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे विशाल अग्रवाल बचावला. वंदे मातरम संघटनेने हे पाऊल उचललं. या प्रकरणी वंदे मातरम संघटनेच्या 5 ते 8 कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार तथा केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यावर भिवंडीतील शांतीनगर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर पोलीस अधिकाऱ्यांसह शिवीगाळ करणे भाजपा उमेदवार केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांना भोवले आहे. या प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या तक्रारीवरून शांतीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हेगारी वृत्तीला आळा घालण्याची जबाबदारी पोलिसांकडे असते. अनेकदा आर्थिक गुन्हे प्रकरणातही लाचलुचपत अधिकारी सापळा असून लाच घेणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांवर कारवाई करतात. मात्र काही वेळा ज्यांच्यावर मोठी जबाबदारी असते तेच पोलीस अधिकारी लाच घेताना आढळून येतात. अगदी वाहतूक पोलिसापासून ते वरिष्ठ पोलीस अधिकारीही लाचेच्या मोहातून सुटत नाही. हैदराबादमधील लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने अशाच एका पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई केली आहे. हैदराबादमधील सहाय्यक पोलीस आयुक्त TS Uma Maheshwarrao यांच्या घरावर ACBच्या अधिकाऱ्यांनी धाड टाकली. विशेष म्हणजे ACBने शहरातील उमा माहेश्वरी राव यांच्याशी संबंधित 10 ठिकाणी छापे टाकले आहे. छत्तीसगडमधील कावर्धा जिल्ह्यात पिकअप पलटी होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात 17 लोकांचा मृत्यू झालाय तर 10 ते 12 जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. आदिवासी बांधव जंगलातून पारंपरिक पानं घेऊन परतत होते, यावेळी हा अपघात झालाय. पिकअपमधील सर्वजण कुई येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. बहपानी भागात आला असता चालकाचे नियंत्रण सुटल्याने पिकअप 20 फूट खोल दरीत कोसळली असल्याचे सांगण्यात येत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील गुज माळकीन या शिवारात अवकाळी पावसाने शेकडो हेक्टरवरील केळी बागाचे नुकसान झाले आहे. सध्या केळीला चांगला दर असून या शिवारात मोठ्या प्रमाणात केळीची शेती शेतकरी करीत आहे. या गावाचा भाजीपाला संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये जातो. या गावात केळी आणि भाजीपाला हे शेतकऱ्यांचे प्रमुख पीक असून केळी पीक हे परिपक्व होण्याच्या अवस्थेत असताना अशा पद्धतीने वादळी वाऱ्यामध्ये सर्व बाग भुईसपाट झाले आहे. सततची नापीक, कर्जबाजारीपणा, नैसर्गिक आपत्ती यामुळे शेतकरी कोलमडून गेला आहे. पंचनामे करून तत्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. देशात अनेक ठिकाणी उष्ण हवामानामुळे नागरिक हैराण झाले आहे. यामुळे अनेक ठिकाणी घराच्या बाहेर पडणं देखील कठीण झालं आहे. तापमान वाढ असल्याने अनेक भागात रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. संपूर्ण उत्तर भारतात सध्या उष्णतेचा तडाखा बसत आहे. दिल्ली, राजस्थानसह अनेक राज्यांमध्ये तापमानाचा पारा वाढला आहे. सकाळपासूनच नागरिकांना कडक उन्हाचा सामना करावा लागत आहे. दिवसा बाहेर पडणाऱ्या लोकांना उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागतोय. हवामान खात्याच्या माहितीनुसार येत्या काही दिवसात आणखी उन्हाचा सामना करावा लागू शकतो. शुक्रवारपर्यंत तापमान चढण्याची शक्यता हवामान विभागाने दिली आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.